पूर्वीच्या काळी नागपंचमी आली की त्याच्यासाठी futane, khare shengdane, ज्वारीच्या लाह्या ह्या सगळ्या गोष्टी भट्टीवरून फोडून आणल्या जायच्या. तर आज आपण घरच्या घरी futane आणि khare shengdane अगदी भट्टीसारखे बनवून तयार करणार आहोत. याच्यामध्ये मी भरपूर टिप्स सांगितलेल्या आहेत, ह्या फॉलो केल्या तर अगदी भट्टीसारखे futane आपले बनवून तयार होतात. तर त्याच्यासाठी इथे आपल्याला एक वाटीभर हरभरे घ्यायचे. तर या पद्धतीचे मोठ्या साईजचे हरभरे बघून घ्यायचे. जर बारीक असतील तर ते फुटत नाहीत, जशाला तसेच राहतात आणि करपतात. त्याच्यासाठी मोठ्या साईजचेच बघून घ्यायचे. त्याचप्रमाणे इथे एक वाटीभर आपण मीठ घेतलेलं आहे. हे मीठ वाया जात नाही, ते आपण नंतर बेकिंगसाठी सुद्धा वापरू शकतो. हे मी आपलं रेग्युलर मीठ घेतलेलं आहे. याच्याऐवजी तुम्ही खडे मीठ असतं, स्वस्तही भेटतं, ते घेऊन मिक्सरला फिरवून ते सुद्धा वापरू शकता. कोणत्याही प्रकारचं मीठ इथे तुम्ही वापरू शकता. तर इथे सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, जे हरभरे आहेत ते एका भांड्यामध्ये काढायचे आहेत आणि हे 1 ते 2 पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत किंवा एखाद्या मिनिटासाठी आपल्याला पाण्यात ठेवायचे आहेत. त्याच्यापेक्षा जास्त वेळासाठी आपल्याला पाण्यामध्ये अजिबात ठेवायचे नाही, नाहीतर ते खूप जास्त ओले होतील. 1 मिनिटानंतर एखाद्या चाळणीवर हे हरभरे आपल्याला पसरवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्यातलं सगळं पाणी आहे ते निथळून जाईल. आपल्याला कोरडे वगैरे पुसून वगैरे घ्यायची काहीच गरज नाही आहे, फक्त याच्यातलं पाणी आहे ते पूर्णपणे निघून जायला हवं. हे आपले हरभरे कोरडे होत आहे तोपर्यंत आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आणि त्याच्यामध्ये आपलं मीठ टाकायचं आहे. मीठ आपलं चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. जेवढं मीठ आपलं चांगलं गरम होईल तेवढे आपले futane आहेत ते चांगले फुटतात. जर मीठ गरम नाही झालं तर आपले futane व्यवस्थित होत नाहीत. ही खूप महत्त्वाची टीप आहे, तर ती फॉलो करायची आहे. तर आपलं मीठ चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. त्याच्यानंतर एक मूठभर आपल्याला याच्यामध्ये हरभरे टाकायचे, एकदाच खूप जास्त नाही टाकायचे आणि कंटिन्यूस आपल्याला हलवत राहायचं आहे. तर सुरुवातीला पाहू शकता हरभऱ्यांना खूप जास्त मीठ लागलेलं आहे आणि जसं आपण मिक्स करतोय तसं त्याच्यावरचं मीठ आहे ते कमी होत जाते आणि काही काही आपले हरभरे फुटतात सुद्धा. तर आपल्याला जास्त फुटू द्यायचे नाही, त्याच्यावरचं मीठ निघून गेलं की हे हरभरे आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि परत आपल्याला हे मीठ आहे ते चांगलं कडकडीत गरम करायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये ओले हरभरे टाकलेले होते, त्याच्यामुळे मिठाचं जे टेम्परेचर आहे ते कमी होऊन जातं आणि आपले हरभरे आहेत ते व्यवस्थित फुटत नाही, futane चांगले होत नाही. जर टेम्परेचर मिठाचं कमी झालं तर आपले futane या पद्धतीने होतात. बघा, बऱ्याच जणांच्या कंप्लेन असतात की आमचे futane फुटत नाहीत, व्यवस्थित होत नाही. तर हेच कारण आहे की आपलं मीठ आहे त्याचं टेम्परेचर कमी झालेलं असतं, त्याच्यामुळे असे आपले futane होतात, करपतात आणि ते व्यवस्थित भाजल्या जात नाहीत. त्याच्यासाठी आपल्याला हे हरभरे काढायचे आहेत आणि चांगलं कडकडीत त्याच्यामधून धूर येईपर्यंत मीठ गरम करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हे हरभरे टाकायचे आहे आणि कंटिन्यू हलवायचं आहे आणि एक साधारण 30 सेकंदासाठीच फक्त हे मिक्स करत राहायचे. 30 सेकंदामध्ये आपले जे futane आहेत ते तयार होऊन जातात. तुम्ही पाहू शकता जे मीठ चांगलं गरम झालेलं असतं त्याचा छान असं करंट बसल्यासारखा त्या हरभऱ्यांना होतो आणि त्याचे futane तयार होऊन जातात. ही महत्त्वाची ट्रिक आहे बघा. तुम्ही या पद्धतीने जर futane बनवले तर तुमचे अगदी भट्टीसारखे futane बनवून तयार होतात. तुम्ही पाहू शकता किती छान आपले futane तयार झालेले आहेत. याच पद्धतीने आपल्याला बाकीच्या बॅचेससुद्धा तयार करून घ्यायच्या. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मिठाचं टेम्परेचर, ते व्यवस्थित असेल तर अगदी भट्टीसारखे आपले futane बनून तयार होतात. एकदा ते लक्षात आलं की तुम्ही अगदी भट्टीसारखे futane घरच्या घरी तयार करू शकता. तर हे आपले साधे futane तयार झालेले आहेत. तर मार्केटमध्ये हळदीचे सुद्धा futane बनवले जातात. तर त्याच्यासाठी आपल्याला इथे थोडीशी हळद घ्यायची, चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि हळद आणि मीठ ओलं होईल इतपतच याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. मला याच्यामध्ये पाणी थोडंसं कमी वाटलं म्हणून मी परत थोडंसं पाणी टाकलेलं आहे. अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. त्याच्यानंतर आपल्याला हळद आणि मीठ आपल्याला फुटाण्यांना लावून घ्यायचे आणि व्यवस्थित चोळून घ्यायचे. futane जेव्हा हलके गरम असतात तेव्हाच आपल्याला फुटाण्यांना हळद आणि मीठ चोळून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित चिटकतं. मस्त असे आपले हळदीचे फुटाणेसुद्धा इथे तयार झालेले आहेत. तर इथे आपण 2 प्रकारचे futane बनवून तयार केलेले आहेत. बघा तुम्ही पाहू शकता अगदी भट्टीसारखे जसे की आपण मार्केटमधून विकत आणलेले आहेत तसेच तयार झालेले आहेत हे. याच्यानंतर आपण बनवणार आहोत भट्टीसारखे अगदी खमंग खारी शेंगदाणे. याच्यामध्ये मी भरपूर टिप्स सांगितलेले आहेत, त्या फॉलो केल्या तर अगदी भट्टीसारखे आपले खारे शेंगदाणे बनवून तयार होतात. तर त्याच्यासाठी आपल्याला इथे या पद्धतीचे मोठ्या साईजचे शेंगदाणे घ्यायचे, जे भट्टीमध्ये आपण बाहेरून आणतो बघा खारे शेंगदाणे, या पद्धतीचेच ते शेंगदाणे वापरले जातात. रेग्युलरली आपण घरामध्ये बारीक साईजचे जे शेंगदाणे असतात ते वापरतो, ते जरी घेतले तरी काहीच हरकत नाही, चवीमध्ये काही फरक येत नाही. फक्त आपल्याला भट्टीसारखे अगदी मार्केटमध्ये जसे भेटतात तसे जर तुम्हाला हवे असतील तर या पद्धतीचे, किंवा मग जे सोलापुरी शेंगदाणे असतात अगदी मार्केटमध्ये सहज भेटून जातात ते घेऊ शकता. त्याच्यानंतर कढईमध्ये आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचे. पाणी गरम झालं की याच्यामध्ये 3 ते 4 चमचे मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण आपल्याला याच्यामध्ये जास्तच वापरायचं आहे, म्हणजे शेंगदाण्याचं आतपर्यंत मीठ चालल्या जातं. याच्यानंतर याच्यामध्ये शेंगदाणे टाकून आपल्याला एक 8 ते 10 मिनिटासाठी हे शेंगदाणे चांगले शिजवून घ्यायचे. जर तुम्हाला असे शिजवायचे नसतील तर तुम्ही कुकरला सुद्धा लावू शकता. कुकरला अगदी पटकन आपले शेंगदाणे आहेत ते शिजतात. तर आपले शेंगदाणे आता शिजलेले आहेत हे कशावरून कळणार, तर आपल्या शेंगदाण्यांवर थोड्याशा सुरकुत्या दिसायला लागतात, त्या दिसल्या की समजायचं आपले शेंगदाणे आहेत ते चांगले शिजलेले आहेत. हे हलकेसे आपल्याला थंड करून घ्यायचे. त्याच्यानंतर याच्यामधलं जे पाणी आहे ते सगळं आपल्याला काढून घ्यायचे. एखाद्या चाळणी मध्ये हे शेंगदाणे आपल्याला ओतायचे, म्हणजे याच्यातलं पाणी आहे ते सगळं निघून जाईल. तर पसरवून घ्यायचे म्हणजे एक्स्ट्राचं सगळं पाणी निघून जाईल. त्याच्यानंतर आपल्याला एखादं सुती कापड घ्यायचे. मी इथे किचन नॅपकिन घेतलेलं आहे, त्याच्यावर आपल्याला हे शेंगदाणे पसरवायचे आहेत, व्यवस्थित कोरडे करून घ्यायचे. एक 5 मिनिटासाठी याच्यावर पसरवून ठेवले तरीही चालेल. बाकीचे आपण प्रोसेस करतोय तोपर्यंत हे शेंगदाणे चांगले सुकतात. याच्यापेक्षा जास्त सुकवण्याची गरज नाही आहे, फक्त ओलसरपणा राहायला नको. त्याच्यानंतर आपण मीठ गरम करायला ठेवलेलं आहे. याच मिठामध्ये आपण फुटाणेसुद्धा भाजलेले होते, त्याच्यामुळे मिठाचा रंग आहे तो बदललेला आहे बघा. तेच मीठ इथे आपण वापरतोय. हे मीठ आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचंय, जसं काही त्याच्यामधनं धूर येतो इतपत आपल्याला हे मीठ गरम करून घ्यायचे. जर मीठ व्यवस्थित गरम असेल तर आपले शेंगदाणे चांगले भाजल्या जातात. तर आपण शेंगदाणे चांगले कोरडे करून घेतलेले आहेत बघा, तर तुम्ही पाहू शकता. आणि आपलं मीठसुद्धा गरम झालेलं आहे. याच्यामधले अर्धे शेंगदाणे आपल्याला मिठामध्ये टाकायचे आहेत. शेंगदाणे टाकले की गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे. आपण सुरुवातीला चांगलं मीठ गरम केलं की लो फ्लेमवरच आपल्याला हे शेंगदाणे आहेत ते भाजायचे आहेत. आणि जर गॅसची फ्लेम हाय किंवा मीडियम ठेवली तर हे शेंगदाणे आहेत ते करपतात, आतून कच्चे राहतात आणि ओलसर राहतात आणि वरच्या साईडनी ते करपतात. त्याच्यासाठी आपल्याला याच्यानंतर लोच फ्लेम ठेवायची आहे. लो फ्लेमवरच आपल्याला सतत हलवत किंवा ऑकेशनली किंवा मध्ये मध्ये हलवत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला शेंगदाणे भाजलेत कसं कळणार, याच्यावरचं साल आपल्याला काढून बघायचं आहे. साल अगदी सहज निघालं की समजून जायचं आपले शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत. साधारण 5-6 मिनिट लागतात बघा शेंगदाणे भाजण्यासाठी. तर आपले शेंगदाणे आहेत ते चांगले भाजलेले आहेत, तर हे आपल्याला काढून घ्यायचेत. याच्यानंतर परत आपल्याला मीठ गरम करायचं आहे. चांगलं मीठ चांगलं गरम झालं की त्याच्यानंतर राहिलेले शेंगदाणे टाकायचे आहेत आणि त्याच पद्धतीने गॅसची फ्लेम लो करून भाजायचे आहेत. तर या पद्धतीने मी सगळे शेंगदाणे आहेत ते भाजून घेतलेले आहेत. अगदी खमंग खरपूस जसे भट्टीवर असतात तसेच आपले खारे शेंगदाणे बनवून तयार झालेले आहेत.